सरपंच बंधू भगिनी, अंगणवाडी सुपरवायझर, आशा वर्कर, सर्व मान्यवर बंधू भगिनी, आमचा गाव आमचा विकास आराखडा तयार करताना आम्हाला असा आराखडा तयार करायचा आहे की ज्या आराखड्याच्या संदर्भामध्ये मानव हा केंद्रबिंदू मानून मानवाचा विकास कसा होईल. मानवाच्या गरजा आता अन्न वस्त्र निवारा राहिलेला नाही. आता म्हणजे जगामध्ये फार झपाट्याने बदल होत आहेत, म्हणजे त्याच्या गरजा ओळखून गरजेवर आधारित आमच्या गावाची गरज काय, गरजेवर आधारित आराखडा तयार करणे आणि प्राधान्यक्रम ठरवणे की पहिलं प्रायोरिटी, प्राधान्य कोणाला द्यायचं. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो पाणी. पाण्याला प्राधान्य देऊन मग पुढच्या विकास कामांची यादी आणि त्याच्यानुसार आराखडा तयार करणे. दुसरी गोष्ट निधी. जोपर्यंत तुम्ही निधी खर्च करत नाही, मागचा निधी, तोपर्यंत तुम्हाला नवीन निधी मिळणार नाही.
गाव फेरी, शिवार फेरी आणि त्यानंतर जो आपल्या गावाचा खरा आराखडा पडेल त्याचा आपल्याला आपल्या गावाच्या विकासासाठी खूप त्याचं महत्त्व राहील. आणि
आमचा गाव आमचा विकास या कार्यक्रमाची सुरुवात आहे. दोन दिवसाचा दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. वार्षिक वार्षिक आराखडा आपल्याला तयार करायचा आहे. दोन हजार चोवीस पंचवीस याचा इथे आयोग आपल्याला वार्षिक विकास आराखडा ग्रामपंचायत समिती आराखडा तयार करण्यासाठी सरपंच व ग्रामसेवक, आशा वर्कर, गुणस्तरीय अधिकारी यांचे प्रशिक्षण असून तालुक्यातील गणता गावात जाणून प्रत्यक्ष प्रशिक्षण घेणारे ते आपल्याला देणार आहेत. पंधरावा वित्त आयोग अंतर्गत अनुदानित वंचित काम, प्रलंबित काम हे आपल्याला सांगायचे आहे. आणि काही आठवडे आले तर ते आम्हाला सांगा. तुम्ही गावात काही बाकी असेल काही कामं असतील ते तुम्हाला पण करायचं आहे, म्हणजे आमदारांनीच करायचं नाही, ते सरपंचांनी पण करायचं आहे. काही असलं तरी आम्हाला सांगा, आम्ही ते पूर्ण करू. आणि सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्व सरपंच आहे, काम व्यवस्थित करा, ही माझी तुम्हाला विनंती आहे.